नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या घडामोडी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय क्रिकेटमध्ये आज एक मोठा बदल झालाय. ज्याने गेल्या दशकभर भारताला जिंकवलं, ज्याने आपल्या शांत स्वभावाने संघाला नव्या उंचीवर नेलं, तोच हिटमॅन म्हणजेच रोहित शर्मा आता भारतीय एकदिवसीय संघाचा कर्णधार राहिलेला नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. भारतीय क्रिकेट नियंत्रण मंडळाने म्हणजेच B C C आयने अधिकृत घोषणा केली आहे की आता shubhamn gil भारतीय ओडीआय संघाचं नेतृत्व करेल. हा निर्णय जाहीर होताच सोशल मीडियावर अक्षरशः वादळ आलं. चाहत्यांनी गेल्या तेरा वर्षातल्या प्रत्येक आठवणी शेअर केल्या आणि रोहितचं एक जुनं tweet, "If you never try, you will never know," पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलं. रोहितने दोन हजार तेरापासून सलामीपटू म्हणून जबरदस्त यश मिळवलं. दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपमध्ये त्याने पाच शतकं ठोकली होती. त्याचं timing, play off the line shots आणि मैदानावरची शांतता हे सगळं चाहत्यांच्या मनात कायमचं बसलेलं आहे. पण गेल्या काही महिन्यांपासून त्याच्या फॉर्मबद्दल चर्चा सुरू होती. ऑस्ट्रेलियाविरुद्ध सुरू असलेल्या एकदिवसीय मालिकेच्या पहिल्या सामन्यात तो केवळ अठरा धावा करून बाद झाला आणि त्याच क्षणापासून माध्यमांमध्ये प्रश्न उठू लागले की रोहित संपलाय का? माजी खेळाडूंनी मात्र या टीकांना वेगळ्या नजरेने पाहिलं. रिकी पॉन्टिंग म्हणाला, रोहित अजूनही जगातील सर्वोत्तम सलामीपटूंमध्ये एक आहे. फॉर्म तात्पुरता असतो, वर्ग कायमचा असतो. माजी कर्णधार सौरव गांगुली म्हणाले, प्रत्येक महान खेळाडूच्या आयुष्यात असा टप्पा येतो, पण रोहितसारखे खेळाडू कधीच संपत नाहीत. गौतम गंभीरचं मतही असंच की नेतृत्व हे केवळ फॉर्मवर ठरत नाही, ते खेळाडूच्या मानसिकतेवर ठरतं. आता प्रश्न असा आहे, हा निर्णय अचानक का घेतला गेला? B C C आयच्या सूत्रांनुसार पुढच्या I C C स्पर्धांसाठी तरुण नेतृत्व तयार करण्याचा विचार आधीपासून सुरू होता. दोन हजार सव्वीसच्या वर्ल्ड कपसाठी shubhamn gil, ऋतुराज गायकवाड आणि यशस्वी जयस्वाल यांच्यावर लक्ष केंद्रित आहे. रोहित आणि कोहलीसारख्या वरिष्ठ खेळाडूंचा अनुभव संघाला सल्लागार स्वरूपात वापरण्याची योजना आहे. म्हणजे हे नेतृत्वबदल रिटायरमेंट नव्हे, तर एका नव्या फेजची सुरुवात आहे. दरम्यान B C C आयच्या आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात त्यांचा नफा तब्बल सहा हजार सातशे कोटी रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. याचा अर्थ भारतीय क्रिकेट आता केवळ मैदानावरच नाही, तर आर्थिकदृष्ट्या देखील जगात सर्वाधिक सामर्थ्यवान संघटना बनली आहे. पण याचबरोबर महिला क्रिकेट आणि ज्युनियर क्रिकेटकडे कमी लक्ष गेल्याची टीका देखील वाढली आहे. रोहितच्या कामगिरीकडे पाहिलं तर त्याचा प्रवासच प्रेरणादायी आहे. ओडीआयमध्ये दोनशे सहासष्ट सामने, तब्बल दहा हजार सातशे धावा, तीन तीन डबल सेंचुरी. टी ट्वेंटी आयमध्ये एकशे एक्कावन्न सामने, पाच शतकं. टेस्टमध्ये सत्तावन्न सामने आणि बारा शतकं. ही आकडेवारी सांगते की तो फक्त कर्णधार नव्हे, तर भारतीय क्रिकेटचा चेहरा आहे. त्याने दोन हजार तेवीसचा आशिया कप जिंकवून दिला, मुंबई इंडियन्सला पाच वेळा E P L विजेता बनवलं आणि अठरा वर्षाच्या प्रवासात असंख्य विक्रम केले.
मग आता या सगळ्यानंतर त्याचं पुढचं पाऊल काय असेल? माहितीनुसार रोहित आता आपलं लक्ष टेस्ट क्रिकेट आणि I P एलवर केंद्रित करणार आहे. टी ट्वेंटी संघाचं नेतृत्व आधीच हार्दिक पांड्याकडे दिलं गेलं आहे. म्हणजेच हिटमॅन आता एका नव्या भूमिकेत दिसेल, तरुण खेळाडूंना मार्गदर्शन करणारा सिनियर म्हणून. तरीही सगळ्यांची नजर आहे तेवीस ऑक्टोबरच्या अडलेड सामन्याकडे. हा सामना रोहितसाठी मेक ऑर ब्रेक ठरणार आहे. जर त्याने चांगली खेळी केली तर पुन्हा फॉर्म मिळवू शकतो आणि टीकाकारांना गप्प करू शकतो. पण अपयश आलं तर कदाचित बेंचवर जागा गमवावी लागेल. सोशल मीडियावर चाहत्यांची भावना स्पष्ट आहे. काही म्हणतात हिटमॅन संपलेला नाही, तर काही म्हणतात हा नैसर्गिक बदल आहे. पण सर्वांनाच माहीत आहे, रोहितची शांतता, त्याची संयमशक्ती आणि मोठ्या सामन्यातील त्याची कामगिरी नेहमीच भारतीय संघासाठी वरदान ठरली आहे. भारतीय क्रिकेटमध्ये एक नवं युग सुरू होतंय. shubhamn gil, जयस्वाल, रिंकू सिंगसारखी नवी नावं पुढे येत आहेत. पण या नव्या युगाची पायाभरणी ज्यांनी केली त्यात रोहित शर्मा हे नाव कायम सोन्याच्या अक्षरांनी कोरलं जाईल. कर्णधारपद गेलं, पण आत्मविश्वास अजून जिवंत आहे. रोहित पुन्हा परत येईल, कारण हिटमॅन कधीच हार मानत नाही. आणि म्हणूनच आज संपूर्ण क्रिकेट विश्व म्हणतं, "Thank you, Captain Rohit, for the memories, the victories and the inspiration." या सगळ्या घटनेबद्दल तुमचे मत काय, कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच आणखी स्पोर्ट्स अपडेटसाठी महाराष्ट्राच्या घडामोडी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.